गोंडगाव येथे आज दिनांक सात जुलै रोजी रविवारी सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान कुत्र्यांच्या हल्ल्यात वानराचा मृत्यू झाला. वेळेवर गावकऱ्यांनी वानरास कुत्र्याच्या तावडीतून सोडवले, पण तोपर्यंत वानराचा मृत्यू झाला होता. यावेळेस गावातील बसस्टँडवरील रिक्षा युनियनचे अध्यक्ष व चालक यांनी गोंडगाव गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर ही माहिती टाकली असता राम मंदिर चौकात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हिंदू धर्माच्या चालीरीतीनुसार संध्याकाळी पाच वाजता गावातील नागरिकांनी वानराची अंत्ययात्रा काढून श्रीराम मंदिराजवळ अंत्यविधी केले. यावेळेस गावातील सर्व स्तरावरील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.